तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शाब्दिक कलाकार. मित्रांनो, मी पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांवरती कविता लिहिली होती. ही कविता नसून एक भावना आहे, शेतकऱ्यांची भावना आहे आणि माझा प्रश्न आहे त्या सरकारला. चला तर मग माझ्या शब्दातनी सुरुवात करूया. कवितेचा शीर्षक आहे शेतकऱ्यांची भावना. भर उन्हात झटतो र शेतकरी राजा, भर उन्हात झटतो र शेतकरी राजा, घाम गाळून पिके उगवतो राजा शेतकरी र माझा. ऊन असो की हिवाळा, प्रेम त्याचे शेतीवरती, ऊन असो की हिवाळा, प्रेम त्याचे शेतीवरती, बैल राजा शेतकऱ्यांचा साथी, शेतकरी राजा शेतात पीक उगवतो जगाच्यासाठी. तुला शेतकऱ्यांच्या भल्यासाठी दिली खुर्ची आम्ही मिळून, तुला शेतकऱ्यांच्या भल्यासाठी दिली खुर्ची आम्ही मिळून, पण तू बसलास स्वतःचेच खिसे भरून, पण तू बसलास स्वतःचेच खिसे भरुनी. 5 वर्षानंतर तू फिरतो वोट मागाया, 5 वर्षानंतर तू फिरतो वोट मागाया, मग लाज का वाटते तुला शेतकऱ्यांची कर्जमाफी कराया? मग लाज का वाटते तुला शेतकऱ्यांची कर्जमाफी कराया? अरे, राजकारणाच्या नावाखाली शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. अरे, राजकारणाच्या नावाखाली शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. जय जवान जय किसान म्हणणे मताच्या पेट्या भरू नका. जय जवान जय किसान म्हणून मताच्या पेट्या भरू नका. की तुम्ही बहन और भाइयो म्हणून नुसताच मारता हाका, की तुम्ही बहन और भाइयो म्हणून नुसत्याच मारता हाका. अरे, तुम्ही कर्जमाफी केली नाही म्हणून किती शेतकरी मृत्युमुखी पडले हे विसरू नका. अरे, तुम्ही कर्जमाफी केली नाही म्हणून किती शेतकरी मृत्युमुखी पडले हे विसरू नका. एका शेतकरी पुत्राकडून तुम्हाला जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.
ज्या दिवशी महाराष्ट्रात एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही ना, त्या दिवशी म्हणा हे शेतकऱ्याचं सरकार आहे.